नमस्कार, Maya's Cloud Kitchen आज आपण पाव भाजी कशी बनवायची ही पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया. इथे मी पावभाजी अगदी कमी साहित्यात कमी भाज्यांमध्ये एकदम चविष्ट अशी पावभाजी बनवणार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर मग आपण सुरू करूया. आज आपण पावभाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा कोबी होता, त्यातला अर्धा कोबी कापून घेतलेला आहे. 4 ते 5 छोटे बटाटे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो, 2 छोटे गाजर, 7 ते 8 कांदे घेतलेले आहेत मी इथं मध्यम आकाराचे, ज्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. इथे मी एक वाटी वाटाणा घेतलेला आहे भिजवलेला. मला ओला वाटाणा मिळाला नाही म्हणून मी वाळला वाटाणा रात्री भिजत घातला होता, तो मी इथे आत्ता घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून, एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक कढीपत्त्याचे पान घेतलेले आहे. इथं मी जिरं मोहरी, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा पावभाजीचा मसाला, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा आणि कोल्हापुरी तिखट इथं मी 2 चमचे घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आणि पावभाजीला वरून गार्निशिंगसाठी मी इथं बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण पावभाजी बनवायला सुरुवात करूया. आता मी वाटाणे छान 2 वेळा धुवून घेतलेले आहेत. आता ते एका भांड्यामध्ये घालून कुकरला छान शिजवून घेणार आहे. यासोबतच कोबी, कांदा, गाजर आणि बटाटे कुकरला छान शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये मी गाजर आणि कोथिंबीरच्या काड्याही घालून घेणार आहे. आता याला आपण कुकरला छान 3 शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत. यामध्ये पाणी घालणार नाहीये, याला असेच वाफवून घेणार आहे. यासोबत मी बटाटेही छान शिजवून घेते. आता इथे आपले गाजर, कोबी, कांदा सगळं छान शिजलेलं आहे. आता याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथं आपलं कांदा, कोबी, गाजर छान वाटून झालेलं आहे. हे मिक्सरला वाटल्यामुळे भाजी खाताना तोंडामध्ये मोठे मोठे कण लागत नाही. आता आपण जे 2 टोमॅटो घेतलेले त्याची मी इथं प्युरी करून घेणार आहे. इथे आपले उकडलेले बटाटे, वाफवून बारीक केलेल्या भाज्या, वाफवलेले वाटाणे आणि 2 टोमॅटोची प्युरी इथं बनवून तयार आहे. आता आपण पावभाजी बनवायला सुरुवात करूया. इथे मी पावभाजी बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता यामध्ये मी जिरे, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घालून छान भाजून घेणार आहे. याला छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत छान.
आता यामध्ये एक चमचा आले लसूण पेस्ट घालून छान भाजून घेणार आहे. फोडणीत मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. आपला कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे, आलं लसूणही छान भाजलेला आहे. आता यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, कोल्हापुरी तिखट 2 चमचे घालून छान भाजून घेणार आहे. आता यामध्ये मी टोमॅटो प्युरी घालून घेणार आहे आणि छान भाजून घेणार आहे. टोमॅटो प्युरी छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आपली टोमॅटोची प्युरी छान भाजून झालेली आहे, वास ही एकदम छान येतोय. आता यामध्ये आपण वाफवून बारीक केलेल्या भाज्या घालून छान परतून घेऊया, छान मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती आपण 1-2 मिनिटं झाकण ठेवून घेऊया. आता 1-2 मिनिटं झाले आहेत, आपण झाकण काढून बघूया. आपल्या भाज्या छान भाजल्या गेलेल्या आहेत, त्याला छान तेल सुटायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकताय रंगही बदललेला आहे त्याचा. आता यामध्ये उकडून मॅश केलेला बटाटा घालून घेणार आहे आपण. उकडलेला वाटाणा घालून छान मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालून एक उकळी आणून घेणार आहे. आपल्या भाजीला एक उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी पावडर मसाले घालून घेते, ज्यामध्ये
गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर,
पावभाजी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. आता सर्व छान मिक्स करून घेते. आता यामध्ये आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आणि याच्यावरती आपण झाकण ठेवून याला 5 मिनिटं बारीक गॅसवरती शिजवून घेणार आहोत, जेणेकरून आपण जे पावडर मसाले घातलेत त्याचा स्वाद या भाजीमध्ये उतरेल. एक 5 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय आपली पावभाजी किती सुंदर झालेली आहे, खाण्यासाठी एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकताय त्याचा वासही एवढा सुंदर येत आहे, घमघमाट सुटलाय. आता याला वरून आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि खाण्यासाठी काढून घेऊया. आता मी इथे तव्यावरती ब्रेड भाजायला ठेवलेले आहेत. तुम्हाला भाजलेले ब्रेड आवडत असतील तर तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा तुम्ही तसेही खाऊ शकता. इथं मी तूप लावून ब्रेड छान भाजून घेणार आहे. आता आपण पावभाजी खाण्यासाठी काढून घेऊया एका बाउलमध्ये. तुम्ही बघू शकताय किती सुंदर झाली आपली पावभाजी, इथं खाण्यासाठी एकदम तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा.